जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, यावर्षी जून महिन्यापासून तसंच सप्टेंबर महिन्यामध्ये सर्वाधिक पाऊस झालेला आहे आणि यामध्ये ढगफुटी असो, पूर परिस्थिती असो किंवा वेगवेगळ्या पिकाचं जमीन खरडून जाणे, आपण बघितलेलं असेल की नदीचा प्रवाहसुद्धा अर्धा अर्धा एक एक किलोमीटर पात्र सोडून लांब म्हणजे जमिनीपर्यंत पोहोचलेला आहे. तसंच गंगेचासुद्धा प्रवाहाची तशीच गत झालेली आहे आणि यामुळं शेती पिकांचं जे अधोनात नुकसान झालेलं आहे, यामध्ये ख जमीन खरडून गेलेले आहे, सोयाबीन असो, कापूस असो, या पूर्णपणे पिके आडवी झालेली आहेत. आणि यासाठी राज्य सरकारने राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज जाहीर केलं. पॅकेज जाहीर केल्याबरोबर बऱ्याच शेतकरी बा बांधवांना वाटलं की आता भरीव मदत जाहीर झालेली आहे, परंतु मित्रांनो आता याचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. नेमकी आपल्याला तुम्ही त्या ज्या दिवशी पॅकेज जाहीर झालं त्या दिवशीचा व्हिडिओ आणि आजचं शासन म्हणजे शासन निर्णय जो जाहीर केलेला आहे यामध्ये त्यामधला आणि ह्यामधला फरक निश्चितपणे पाहू शकता मित्रांनो. त्यामध्ये तुम्हाला सतरा हजार रुपये हेक्टरी पीक विम्याची घोषणा करण्यात आलेली होती, परंतु या शासन निर्णयामध्ये सतरा हजार रुपये जो पीक विमा हेक्टरी मिळणार होता त्याचं कुठेही नाव घेण्यात आलेलं नाही आहे. तसंच वेग बरेच मुद्दे असे आहेत, तर या ठिकाणी अतिवृष्टी मदतीचा शासन आता सध्या आलेला आहे आणि राज्य सरकारने प्रचंड मदत केली अशी बऱ्याच शेतकरी बांधवांना म्हणजे आशा होती. आणि या ठिकाणी जो शासन निर्णय यामध्ये आपण निश्चितपणे सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये आता जाणून घेऊया. नेमकं शासन निर्णयामध्ये काय काय, कोणत्या शेतकऱ्याला कशी मदत आहे, की दोनशे त्रेपन्न तालुके आहेत आणि या दोनशे त्रेपन्न तालुक्याची पूर्णपणे यादी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. चला तर वळूया आजच्या या शासन निर्णयाकडे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, राज्यात माहे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज व सवलती घोषित करण्याबाबत हा जो निर्णय मित्रांनो आज दुपारी जाहीर करण्यात आला, म्हणजे आज नऊ ऑक्टोबर रोजी हा निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये आता डायरेक्ट काय शासन निर्णय आपण सविस्तर अपडेट जाणून घेऊया. राज्यातील दोनशे त्रेपन्न तालुक्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये खरीप हंगाम अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिकांचं नुकसान, शेतजमिनी खरडून जाणे, विहिरीचं नुकसान, मनुष्य व पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे राज्यातील दोनशे त्रेपन्न तालुके अतिवृष्टी व पुरामुळे बाधित तालुके म्हणून घोषित करण्यात येत आहे. बाधित तालुक्यांची यादी शासन निर्णय सं सोबतच्या परिष्ठ अ मध्ये नमूद केलेली आहे. अतिवृष्टी पूर आपत्तीमुळे दोनशे त्रेपन्न तालुके बाधितांना आपदग्रस्तांना खालीलप्रमाणे विशेष मदत पॅकेज व सवलती मान्यता करण्यात देण्यात येत आहे.
माफ करा. आपदग्रस्तांच्या मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना देय आर्थिक सहाय्य, मृत व्यक्तीच्या वारसांना चार लाख रुपये, तसंच अवयव अथवा डोळे निकामी झाल्यास देय आर्थिक सहाय्य जे आहे चाळीस टक्के ते साठ टक्के अपंगत्व आल्यास चौऱ्याहत्तर हजार रुपये, साठ टक्क्यापेक्षा अधिक अपंगत्व आल्यास दोन लाख दोन लाख पन्नास हजार रुपये, जखमी व्यक्ती दवाखान्यात दाखल झाल्यास एक आठवड्यापेक्षा अधिक कालावधी असल्यास सोळा हजार रुपये, एक आठवड्यापेक्षा कमी कालावधी असल्यास पाच हजार चारशे रुपये, पूर्णतः नष्ट झालेल्या प पक्क्या व कच्च्या घरांसाठी एक लाख वीस हजार प्रति घर सपाट भागातील आणि एक लाख तीस हजार डोंगराळ भागातील घरांसाठी आहे. अंशतः पडझड झालेल्या घरांसाठी किमान पंधरा टक्के सहा हजार पा पाचशे प्रति घर पक्क्या घरासाठी व चार हजार रुपये प्रति घर कच्च्या घरासाठी, झोपडीसाठी प्र आठ हजार रुपये प्रति झोपडी, गोट्यासाठी तीन हजार रुपये प्रति गोटा, दुधाळ जनावरांसाठी सदोतीस हजार पाचशे रुपये प्रति जनावर, ओढकाम जनाव करणारे जे जनावर आहेत यासाठी बत्तीस हजार रुपये प्रति जनावर, ल लहान जनावरे यासाठी वीस हजार रुपये प्रति जनावर, शेळी मेंढी चार हजार रुपये प्रति जनावर, कुक्कुटपालनासाठी शंभर रुपये प्रति कोंबडी आहे. तसंच शेती पिकांच्या नुकसानीसाठी विशे जिरायत पिकासाठी आठ हजार पाचशे प्रति तीन हेक्टरपर्यंतच्या मर्यादित, आश्वासित सिंचनाखालील बागायत पिकांसाठी सतरा हजार रुपये प्रति तीन हेक्टरच्या मर्यादित, बहुवार्षिक पिके बावीस हजार पाचशे प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या <clears throat> मर्यादित, नैसर्गिक आपत्ती आपत्तीमध्ये शेतजमिनीवरील गाळ काढणे अठरा हजार रुपये तसं प्रति हेक्टर, दरड कोसळणे, जमीन खरडणे, खचणे व नदीपात्राचा प्रवाह बदलल्यामुळं शेतजमीन वाहून जाणे यासाठी केवळ अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर. तसंच मित्रांनो, ज्या सवलती आहेत यामध्ये जमीन महसुलामध्ये सूट, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती एक वर्षासाठी, तिमाही वीज बिलात माफी आणि परीक्षा शुल्क म्हणजे दहावी आणि बारावीचे जे विद्यार्थी आहेत यांच्यासाठी परीक्षा शुल्क शुल्कसुद्धा माफ करण्यात आलेलं आहे. या आदेशान्वये देण्यात येणाऱ्या विविध सवलतीबाबत योजनेचं स्वरूप व त्याबाबतचा सविस्तर मार्गदर्शक सूचना आदेश संबंधित प्रशासकीय विभागाने नियमित निर्गमित करावे. तसंच जर बघायचं झालं तर मित्रांनो, पीक विमा सतरा हजार रुपये हेक्टरी म्हणून जाहीर केलेलं होतं, ते यामध्ये दिलेलं नाही आहे. या रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना खते व बियाणे घेण्यासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये मिळणार, ते बी तीन हेक्टरच्या मर्यादित. पशुसंवर्धन विभागाकडे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालात मोठे पशुधन, लहान पशुधन, कुक्कुटपालन मृत पावलेल्या याबाबत शासन निर्णय सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या निकष व दरानुसार पुनर्वसन विभागाकडून अनुज्ञेय राहील.
आपण जसजसं खाली येताना यामध्ये रोजगार हमी योजनेचे विभाग, विहिरी, पायाभूत सुविधा आहेत, ग्राम ई के वाय सी आहे. ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रिस्टिक नोंदणी केली होऊन ॲग्रिस्टिकमध्ये नोंदणी झालेली आहे, तसेच अशा शेतकऱ्यांची माहिती डी बी टी प्रणालीवर भरलेली माहितीशी जुळत असलेल्या शेत मदत मिळणे व सुलभ होण्यासाठी डी बी टी प्रणालीद्वारे ही के वाय सी प्रक्रियेतून सूटसुद्धा देण्यात आलेली आहे. आता यामध्ये आपण कोणते कोणते तालुके आहेत यामध्ये बघूया. यवतमाळ जिल्ह्यामध्ये बारा तालुके आहेत, अमरावतीमध्ये सहा आहेत, वाशिममध्ये तीन आहेत, बुलढाण्यामध्ये नऊ तालुके आहेत, अकोल्यामध्ये पाच तालुके आहेत, चंद्रपूरमध्ये चौदा आहेत, वर्ध्यामध्ये सात आहेत, नागपूरमध्ये बारा आहेत, भंडारामध्ये सहा आहेत, गोंदियामध्ये सात आहेत, गडचिरोलीमध्ये दहा, सोलापूर जिल्ह्यामध्ये अकरा, अहिल्यानगरमध्ये तेरा, पुणे, कोल्हापूर. आपण या ठिकाणी पूर्ण जे दोनशे त्रेपन्न तालुके आहेत या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, दोनशे त्रेपन्न तालुक्यांची ही यादी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. भेटूया अशा काही नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.